नाफेडच्या चना खरेदीसाठी आपलाच नंबर पहिला लागावा यासाठी 3 रात्र खरेदी विक्रीच्या खिडकीशी रांगा लावून बसणाऱ्या हजारो शेतकऱ्यांच्या चना खरेदीची नोंदणी अवघ्या 6 तासात पूर्ण झाली. सर्व शेतकरी आपापल्या घरी परतले. असे असताना आपला नंबर कोणता हे मात्र शेतकऱ्यांना कळलेच नाही. तर दुसरीकडे खरेदी विक्रीची संपूर्ण कार्यवाही तहसील कार्यालयाने स्वतःच्या नियंत्रणात घेत शेतकऱ्यांच्या अर्जावर नंबरिंग करण्याचे काम ते करीत आहे. नाफेडमार्फत चना खरेदीची नोंदणी खरेदी विक्रीला होत आहे अशी अफवा तालुक्यात 3 दिवसाअगोदर पसरली होती. त्यावरून तालुक्यात शेतकऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडून आपलाच नंबर पहिला लागावा यासाठी शेतकऱ्यांनी खरेदी विक्रीवर धाव घेतली होती. परंतु तोपर्यंत खरेदी विक्रीला शासनाचे अधिकृत आदेशच नसल्याने त्यांना शेतकऱ्यांची नोंदणी करता आली नाही. असे असतानाही शेतकऱ्यांनी दिनांक 27 फेब्रुवारी रोजी रात्र जागून काढली. त्यानंतर 28 फेब्रुवारीला शासनाचे अधिकृत पत्र आल्यानंतर त्याची प्रसिद्धी देऊन 2 फेब्रुवारीपासून नोंदणी सुरू होणार असल्याचे खरेदी विक्री कार्यालयाने शेतकऱ्यांना सूचना दिल्या. परंतु आपलाच नंबर पहिला लागावा यासाठी शेतकऱ्यांनी पुन्हा बाजार समिती परिसरात गर्दी करत स्वतःहूनच रांगा लावल्या. नोंदणी 2 फेब्रुवारीलाच करा, आम्ही मात्र आजपासूनच रांगा लावतो असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला व कालची अख्खी रात्र जागून काढली. गुरुवारी सकाळी 9 वाजता जेव्हा नोंदणी सुरू झाली तेव्हा मात्र 2 दिवसापासून थांबलेले आणि नव्याने आलेल्या शेतकऱ्यांमध्ये एकच गोंधळ पाहायला मिळाला. त्यावेळी खरेदी विक्रीच्या नोंदणीचा काम तहसील कार्यालयाने स्वतःच्या हातात घेऊन शेतकऱ्यांचे अर्ज घेतले, पण कोणत्याही शेतकऱ्याला नंबर दिला नाही. अनेक शेतकऱ्यांनी त्यांचे अर्ज अक्षरशः खिडकीतून आत फेकले, तेही घेत दुपारनंतर अर्जावर नंबरिंग टाकण्याचे काम सुरू झाले होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.